मित्रांनो, आज आपला बॅचचा विसावा दिवस आणि आपल्या आळ्या चांगल्या प्रकारे कोश विणत आहे. पावसाचं वातावरण आहे, वातावरण थोडं थंड झालेलं आहे, त्याच्यामुळं कोश थोडा स्लो गतीने आळ्या विणत आहे. तर मित्रांनो, आपल्याला पाला कमी पडला होता, त्याच्यामुळं थोडं कोशची साईज देखील आपली रेग्युलरप्रमाणे कमीच आलेली आहे. आणि आपला पाला देखील पाणी कमी असल्यामुळं, तेवढा व्यवस्थित नसल्यामुळं बऱ्यापैकी आळ्यांनी कोश विणलेला आहे. आता याच्यामध्ये कोश जो आहे आता पक्का किती होतो श ते बघण्यासारखं आहे. तर मित्रांनो, उन्हाळी बॅच आपली एकदम खराब वातावरणामध्ये चांगल्या पद्धतीनं आलेली आहे आणि जवळजवळ आपला कोच जो आहे पन्नास टक्के आळ्या विणून झालेला आहे. बघू शकता वरती पण जवळपास पन्नास टक्के आळ्यांनी कोश विणलेला आहे. साईज त्याप्रमाणे आळ्याची थोडी बारीकच आलेली आहे. तर मित्रांनो, एकदम खराब वा खराब वातावरण होतं, परंतु आपल्याला शक्यता ग्लासरीची फार होती, कारण की दिवसाचं टेम्परेचर आणि रात्रीची थंडी असं एकदम विरोधक वातावरण यावेळेस बॅचला मिळालेलं आहे. परंतु त्या पद्धतीनं चांगल्या प्रकारे आळ्यांनी कोश विणलेला आहे आणि आता निब्बर कोश किती टक्के बनतो हे आपल्याला बघण्यासारखं आहे मित्रांनो. मित्रांनो, तर अशा पद्धतीनं आपला बॅचचा जो आहे विसावा दिवस पूर्ण झालेला आहे.